नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. विरक्त मठात धार्मिक सोहळ्यात भाविकांना मल्लम्मा पसारे परिवाराच्या वतीने महाप्रसाद वाटप. संपूर्ण जगात भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून ह्या भारतीय संस्कृतीत दानाची थोर परंपरा ही प्राचीन काळापासून चालत आली आहे. म्हणून सर्व दानात अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचे प्रतिपादन श्री बसवलिंग महास्वामीजी यांनी केले. अक्कलकोट येथील विरक्त मठात पट्टाभिषेक वार्षिकोत्सव, महात्मा जगज्योती बसवेश्वर महाराज यांची जयंती व शिवानंद शिवयोगी यांचे पुण्यस्मरणोत्सव निमित्त जनकल्याण बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा मल्लम्मा पसारे परिवाराच्या वतीने हजारो भाविकांना खिरीचे महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी श्री प्रभुशांत महास्वामीजी हत्तीकणबस अंदूर कलबुर्गी नरोणा मठाचे महास्वामीजी, माजी नगराध्यक्षा शोभाताई खेडगी, सुवर्णा साखरे, संयोजिका मल्लम्मा पसारे, सावित्री पसारे, विजयालक्ष्मी कुंभार उपस्थित होते. प्रारंभी श्री बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते विधिवत पूजा करून श्री गाभाऱ्यात महाप्रसादाचे नैवेद्य दाखविण्यात आले. त्यानंतर मठात दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या उपक्रमाचे यंदा 13वे वर्ष होते. प्रसाद वाटप यशस्वी करण्यासाठी धुळप्पा भजे, बाबुराव रामदे, रामचंद्र समाने, महानंद हंद्राळमठ व वाडपी संघाचे महिला कार्यकर्त्यासह हिरेशा कोळळे, सेवेकरी भक्तगण व वीरशैव बंधू भगिनींनी परिश्रम घेतले.